दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण एक कार्य चालू केलेलं आहे. हे कार्य अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा जिथं पण अन्नदान चालतंय या ठिकाणी आपण दान राशी पे करणार आहोत. म्हणजे आपण सर्वजण मिळून फक्त महिन्याला 50 रुपये काढायचे. 50 रुपये काढल्यानंतर जेवढे पण भाविक येतील, सेवेकरी येतील, त्यांच्या सर्वांचे पैसे आपण दर महिन्याला 50-50 रुपये काढणार आहोत आणि ते एकत्र करून अनाथ आश्रम, वृद्धाश्रम किंवा अन्नदान जिथं चालतंय तिथं आपण ते दानराशी पे करणार आहोत. या दानराशीची जी पावती असेल तुम्हाला मी व्हॉट्सअपच्या ग्रुपला टाकणार आहे. जर कोण इच्छुक असेल, कोणालाही जबरदस्ती नाहीये, कोण इच्छुक असेल तर त्यांनी मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकतो, त्या लिंकला टच करा आणि डायरेक्ट माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला या पुण्याच्या कार्याला तुम्ही सामील व्हा. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत दुःख आहे, तुमच्या कोणत्याही प्रकारच्या इच्छा पूर्ण होत नाहीयेत, हरू नका. आयुष्यामध्ये दुःख सगळ्यांच्याच आहे, परिस्थिती सगळ्यांचीच डाऊन आहे, पण तुम्ही आजकाल काय करताय की अनेक नाना तऱ्हेचे असे उपाय करताय. ते उपाय केल्यानंतर अनेकांना वाटतंय की आपल्याला लगेच रिझल्ट आले पाहिजे, तर असं होत नाहीये. कारण ऋषीमुनींचं, साधू संतांचं, तपस्वींचं उदाहरण घेतलं तर तुम्ही पाहिलं असेल 12-12 वर्षाचे असे 3-3 तप ते करतात त्यांच्या जीवनामध्ये, 36-36 वर्ष भगवंताची सेवा करतात, हिमालयात एकांतात राहतात, अक्षरशः ते भगवंताच्या नामाला चिटकून असतात, तरी पण त्यांच्यावर भगवंताची कृपा होत नाहीये. त्यांना जे प्राप्त करायचंय ते त्यांना प्राप्त करता येत नाहीये. पण आपण असे भाग्यवान आहोत, कारण दत्त आईने आपल्यासाठी असं काहीतरी लिहून ठेवलेलं आहे. दत्त आईने भक्तांना संकटातून बाहेर पडण्यासाठी नियोजन करून ठेवलेलं आहे. ते जर आपण आपल्या जीवनामध्ये करतोय तर निश्चितच आपल्याला घरच्या घरी फळप्राप्ती मिळत असते. हो, मी जी गोष्ट करतोय ती गुरुचरित्राची आहे. Gurucharitra हा कल्पतरू आहे, कामधेनू म्हटलं तरी चालेल, कारण त्वरित आपल्याला फळ प्राप्ती करून देणारा ग्रंथ आहे. आपल्याला कसं जगायचं, कसं राहायचं, काय खायचं, कुणा जवळ जायचं, या सर्व गोष्टी आपल्याला Gurucharitra शिकवत असतं. मग या गुरुचरित्रामध्ये असे 2 अध्याय जे लपलेले आहेत ते अध्याय मनुष्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतं. खरं सांगतोय, स्टॅम्प पेपरवर मी लिहून देतो, रोज जर तुम्ही 2 हे अध्याय गुरुचरित्रामधले जर वाचले तर एक महिन्याच्या आतमध्ये तुमचं आयुष्य बदलून जाईल. तुम्हाला जे पाहिजे ते सर्व काही प्राप्त होईल. पण प्राप्त म्हणजे तुम्ही म्हणसाल की दादा आम्ही करोडपती झालो पाहिजे, आम्ही अरबपती झालो पाहिजे, लखपती झालो पाहिजे, असं होणार नाहीये. कष्ट प्रत्येक जीवाला करावं लागतं, मनुष्याला कष्ट करावंच लागतं. प्रत्येक जण दुःखामध्ये असतो, तुमचा दादाही दुःखामध्ये आहे, कष्ट करतोय. प्रपंचाचा गाडा अक्षरशः महाराजांच्या खांद्यावर दिलेला आहे. महाराजांना सांगतोय की महाराज तुमचा प्रपंच आहे, तुम्हीच पहा कसा चालवायचा. पण सेवा मात्र जीवनामध्ये करतोय आणि या सेवेतनं मला एक ताकद मिळते, मला एक ऊर्जा मिळते, मला एक जगण्याचं साधन मिळतं आणि मला महाराज समोर असल्यासारखे वाटतात. त्यामुळं तर मला स्वामींचं एक वाक्य सतत आठवत असतं. कुठेही जाऊ द्या, काही संकट असू द्या, काही दुःख असू द्या, स्वामी म्हणतात ना, काय झालं बाळा, कसलं टेन्शन घेतो, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असं शब्द ज्यावेळेस माझ्या कानावर पडतात ना त्यावेळेस अक्षरशः डोळ्यातून गळागळा पाणी येतं. कारण या वाक्यात खूप काही दडलेलं आहे. स्वामींनी सांगितलंय, भिवू नकोस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू मागे तर वळून बघ, तुझा बाप तुझ्या मागे उभा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, अजिबात घाबरू नका. कोणतंही संकट असू द्या, आयुष्यात कितीही त्रास चालू असू द्या, फक्त दादानी सांगितलेली ही सेवा आजपासून चालू करा. आयुष्य नाही बदललं तर बोला, बघा चमत्कार होतील, चमत्कार. तुम्ही म्हणचाल की दादा आम्ही तुम्ही सांगितलेली सेवा चालू केली आणि अक्षरशः आमचं आयुष्यच बदलून गेलं. कमेंट बॉक्स अगदी भरभरून तुम्ही टाकत जाचाल. अक्षरशः तुम्हाला वाटेल की आपण सर्व काही प्राप्त केलं, स्वामींना आपण प्राप्त केलं. कारण हे अध्यायच एवढे पावन आहेत. पहिला अध्याय आहे गुरुचरित्रातला 14वा अध्याय. आता 14वा अध्याय सगळ्यांना माहित आहे, सायन देवांचा अध्याय आहे. आता यवन राजा होता, तो यवन राजा सायन देवांना दुसऱ्या दिवशी मृत्यू त्यांचा करणार होता, त्यांना मारून टाकणार होता. सायंदेव अक्षरशः घाबरलेले होते, कारण त्या यवन राजाने अनेक जे ब्राह्मण होते त्या ब्राह्मणांची हत्या केलेली होती. पण सायंदेव भाग्यवान होते, कारण स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांचे ते लाडके शिष्य होते, बाळ होते आणि स्वामींची ते सेवा करत होते. आणि नेमके स्वामी त्यांच्या नगरामध्ये होते. मग ते स्वामींना भेटतात आणि स्वामींना सांगत असतात की मला खूप असं दुःख आहे, मला त्रास आहे. तर स्वामी म्हणतात, बाळा मला काही सांगू नको, मला सगळं काही माहीत आहे. तू फक्त उद्या सकाळी यवन राजाकडे जा, पुढचं काय आहे ते माझं मी बघतो. आता सायंदेवांना अगदी धीर होतो, कारण गुरूंचा शब्द आहे, गुरूंचा शब्द पक्का असतो आणि जो शिष्य गुरूंचा शब्द बरोबर झेलतो ना त्याच्यावर गुरु कोणतेही संकट येऊन देत नाहीयेत. दुसरा दिवस उजाडतो आणि यवन राजाकडे सायंदेव जातात. गेल्यानंतर यवन राजा अगदी तयारीतच असतो. यवन राजाने ठरवलं होतं ह्याला अगदी यमाकडे पाठवायचाच, पण काय लीला स्वामींची असते बघा. आता ज्यावेळेस सायंदेव राजवाड्यामध्ये जातात, सभा मंडपामध्ये जातात, त्यावेळेस अचानक उजेड होतो. यवन राजा चकित होतो. यवन राजाला असा उजेड दिसतो आणि यवन राजाला घाम फुटतो, चक्कर आल्यासारखं होतं. मग यवन राजा त्या सभा मंडपातून उठून जातो. उठून गेल्यानंतर शयनगृह असतं त्याचं झोपण्याचं, म्हणजे आपण म्हणतो ना आपलं बेडरूम आहे, तिथं जातो आणि पडतो. पडल्यानंतर त्याला झोप लागते. झोप लागल्यानंतर झोपेमध्ये त्याला असा एक ब्राह्मण मुलगा असा तेजस्वी दिसतो, त्याच्या हातामध्ये त्रिशूळ आहे आणि तो येऊन त्यांना मारतोय असं त्या यवन राजाला दिसतो. अक्षरशः यवन राजा घाबरतो. यवन राजाला सध्याची परिस्थिती लक्षात येते आणि यवन राजाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. पाणी आल्यानंतर धावत धावत सभा मंडपात येतो, जिथं सायंदेव उभे असतात. सायंदेवांच्या चरणामध्ये पडतो आणि सायंदेवांना म्हणतो, चुकलं चुकलं, मला माफ करा, मी कधीही तुम्हाला त्रास देणार नाहीये. आणि अख्खा सत्कार सायंदेवांचा करतो. खूप असं धन सायंदेवाला तो राजा देतो आणि सायंदेव अक्षरशः आनंदात असतात, कारण गुरूंनी त्यांची लाज राखलेली असती. म्हणून मी तुम्हाला सांगतो की गुरुची भक्ती खूप श्रेष्ठ आहे. माझ्या दत्त आईवर एकदा विश्वास ठेवून बघा, बघा दत्त आई तुम्हाला निराश करणार नाहीये. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. दादाचे शब्द म्हणजे तुमच्या काळजाला भिडणारे. जरी तुम्ही कोणत्याही स्ट्रेसमध्ये असाल, काळजीमध्ये असाल, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पाहिलेला असेल. हा व्हिडिओ सतत तुम्ही आठवा, काळजामध्ये साठवून ठेवा, बघा तुम्हाला धीर भेटेल. नंतर सायंदेव पळत पळत नदीकाठी जातात, जिथं स्वामी वटवृक्षाच्या खाली बसलेले असतात आणि जाऊन डायरेक्ट लोटांगण घालतात. लोटांगण घातल्यानंतर स्वामी हसतात, काय रे काय झालं? तर सायंदेव बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात. सायंदेव स्वामींकडे पाहतात, स्वामी सायंदेवांकडे पाहतात. भक्ताचं आणि शिष्याचं मिलन होतं आणि स्वामी म्हणतात, मी असल्यावर टेन्शन घेण्याची गरज नाहीये, काळजी करण्याची गरज नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो की गुरुचरित्रातला 14वा अध्याय रोज तुम्ही वाचायला सुरुवात करा. आता 18वा अध्याय, दुसरा अध्याय म्हणजे गुरुचरित्रातला 18वा अध्याय. हा 18वा अध्याय म्हणजे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाचं अक्षरशः 18 विश्व दारिद्र्य स्वामींनी घालवलेलं आहे. म्हणजे बघा, पहिल्यांदा संरक्षण केलं आणि दुसऱ्या अध्यायात काय केलंय की त्या भक्ताची परिस्थितीच बदलून टाकलेली आहे. त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं, पण तो अगदी अरबपती झाला, करोडपती झाला, लखपती झाला. त्याला सर्व काही भौतिक सुख प्राप्त झालेलं आहे. म्हणजे स्वामींची जो भक्ती करतोय, स्वामी नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज किंवा स्वामी समर्थ महाराज किंवा दत्ताई यांची भक्ती करतोय, तर निश्चितच त्या भक्ताच्या जीवनामध्ये कोणतेही त्रास राहत नाहीयेत, कोणतेही आजार राहत नाहीये, कोणतीही बाधा राहत नाहीये, कोणतीही गरिबी राहत नाहीये. मग तो भक्त अगदी गदगद होऊन जातो. मग आता त्या ब्राह्मणांचं 18 विश्व दारिद्र्य जर स्वामींनी घालवलं तर तुमच्या माझ्यासारख्याच का घालवणार नाहीयेत? आता तुम्ही पाहिलं असेल, त्या ब्राह्मणाच्या घरी बाहेरच्या साईडला घेवड्याच्या शेंग्याचा वेल होता. आता तो ब्राह्मण उदरनिर्वाह कसा करायचा की तो अक्षरशः गावागावामध्ये जायचा आणि भिक्षा मागायचा. जर भिक्षा मिळाली तर ते अन्न शिजवून घरामध्ये तो आणि त्याची बायको आणि मुलं खायची. 4-4 दिवस त्याला भिक्षाच मिळायची नाहीये. ती तशीच झोपायची, उपाशीच झोपायची. जर शेंगा वेलीला लागल्या असल्या तर त्या शेंगा तोडायच्या, उकडायच्या आणि तशाच कच्च्या खायचे ते लोक. मग असं त्यांचं रोजचा उदरनिर्वाह चाललेला असतो. स्वामींच्या लक्षात येतं, भक्त संकटात आहे, कारण तो ब्राह्मण अक्षरशः भगवान शंकरांचा भक्त होता. आता भगवान शंकर म्हणजे आपले स्वामी नृसिंह सरस्वती महाराज, ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे आपले दत्त महाराज. आता स्वामी त्या नगरातनं चाललेले होते. स्वामींच्या ही गोष्ट लक्षात येते. लक्षात आल्यानंतर स्वामी त्या झोपडीमध्ये जातात. अलक निरंजन आदेश, माई भिक्षा वाढ, भिक्षाम देही असं स्वामी उच्चारतात.
ती माई म्हणजे त्या ब्राह्मणाची पत्नी ती बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर स्वामींना विनंती करते, स्वामी राया चला आमच्या गरीबाच्या झोपडीमध्ये बसा, थोडस पाणी देते. तर स्वामी म्हणतात, नको नको, मला जायचंय पुढे, मला भिक्षा दे. तर ती ब्राह्मण पत्नी विचारात पडते, घरात काहीच नसतं, 18 विश्व दारिद्र्य आहे. ती स्वामींना म्हणते, स्वामी राया माझे पती भिक्षेसाठी अन्य गावामध्ये गेलेले आहेत आणि ते आल्यानंतर त्यांना भिक्षा मिळाल्यानंतर मी तुम्हाला ती भिक्षा देईन. आता त्या माऊलीच्या हृदयामध्ये आणि डोळ्यामध्ये, सागरेमध्ये ते ज्या डोळ्याच्या करुणा होती, तिला दान करण्याची वृत्ती होती. मग ती स्वामींना म्हणते, स्वामी राया तुम्ही आला, आम्ही भाग्यवान झालो. मग अशातच तिचा नवरा येतो. नवरा आल्यानंतर नवरा त्या स्वामींना, स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांना नमस्कार करतो. स्वामी म्हणतात, दे माझी भिक्षा, मला जायचंय पुढं. तर त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, कारण भिक्षा त्याला आज मिळालेली नसते. मग अशातच काय होतं की तो म्हणतो, स्वामी राया मला तर काही भिक्षा मिळालेली नाहीये, मला माफ करा. स्वामी तडदिशी रागाने उठतात. उठल्यानंतर अक्षरशः घराच्या बाहेर, झोपडीच्या बाहेर जो शेवग्या जो घेवड्याच्या शेंगाचा वेल असतो तो वेलच अख्खा उपटून टाकतात रागाने. आता रागाने उपटून टाकल्यानंतर काय होतंय की ते ब्राह्मण दाम्पत्य बाहेर येते. बाहेर आल्यानंतर त्या ब्राह्मण दाम्पत्यामधली त्याची पत्नी असते ब्राह्मणाची, तिचं अक्षरशः डोकं भणभणतं. म्हणते, मी या संन्यासाचं काय वाकडं केलेलं होतं, आमच्या उदरनिर्वाहाचं जे असणारं साधनच आहे ते अक्षरशः त्यांनी उपटून टाकलं. ते नको नको स्वामींना अशी बोलू लागते. बोलल्यानंतर तो ब्राह्मण समजून सांगतो, आपल्या घरी भगवंत आलेले होते, आपल्या घरी भगवान शंकर आलेले होते, तू त्यांना काही बोलू नको, आपलं प्रारब्धच खराब असेल म्हणून हा वेल त्यांनी उपटून टाकला असेल. मग कचरा पडलेला असतो. मग तो ब्राह्मण विचार करतो, अर्धा तर वेल तुटलेला आहे, आपण पूर्णच काढून टाकू. मग तो खांदायला सुरुवात करतो. खांदायला सुरुवात केल्यानंतर त्याच्या खाली जमिनीमध्ये एक त्याला कुंभ मिळतो, एक हंडा मिळतो. आता तो हंडा बघून तो चक्रावतो, तो हंडा काढतो आणि घरात पळत पळत जातो. त्याची पत्नी घरामध्ये डोक्याला हात लावून टेन्शन मध्ये असते, मुलं झोपलेले असतात आणि तो पत्नीला म्हणतो, हे बघ मला काय भेटलं. पत्नी बघते, पत्नी मग त्याच्यावर कापड गुंडाळलेलं असतं, ते कापड काढते तर बघते तर काय, आत सोन्यांच्या मोहरा असतात, सोनं असतं, दागदागिने असतात आणि अक्षरशः ती गदगद होते, तिच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. अक्षरशः ती तोंडाला अशी मारून घेते आणि स्वामींना मनोमनी माफी मागते. म्हणते, मी तुम्हाला नको नको ते बोलले, मला माफ करा, हे भगवंता मला माफ करा, मला माफ करा, तुमच्या चरणामध्ये घ्या.
ती आपल्या पतीला म्हणते, स्वामी जिथं पण असतील तिथं मला जायचंय आणि त्यांच्याकडे हा कुंभ आपण जमा करायचा आहे, आपल्याला ह्यातलं काही नको. मग तो कुंभ घेऊन, मुलं घेऊन ते नदीकाठी जातात. स्वामी तिथं बसलेले असतात. स्वामी हसतात. स्वामी म्हणतात, गेली ना तुमची गरिबी, या आता इकडे. आल्यानंतर स्वामींना दाम्पत्य म्हणतो की स्वामीराया, तुम्हाला कसं कळलं की आम्हाला काहीतरी सापडलेलं आहे? तर ते मीच तुम्हाला प्रसाद म्हणून दिलेला आहे. आता सुखाने संसार करा, भगवंताची भक्ती करा, घाबरू नका, मी आहे. तुम्ही माझी भक्ती करताय, मी माझ्या भक्तांना कोणताही त्रास होऊन देत नाहीये, हे स्वामींचं वचन आहे. जर या सर्व गोष्टी मिळत असल्या तर निश्चितच तुम्हीही तुमच्या घरामध्ये 3 अगरबत्ती लावा, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून. अगरबत्ती संपस्तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपा आणि Gurucharitra 14वा 18वा अध्याय रोज वाचायला सुरुवात करा. आयुष्य नाही बदललं तर बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.